की आपल्या कॉटन असोसिएशनच्या माध्यमातून एक एम एस पी असते, जी एम एस पी तुम्ही वाचून दाखवली सात हजार पाचशे एकवीस एका क्वालिटीसाठी आणि सात हजार एकशे एकवीस. हा जर रेट कॉटन असोसिएशनचा असेल तर मग मार्केट याच्या खाली जाऊच शकत नाही असं तुम्ही म्हणाला, असं नसतं अध्यक्ष अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, कारण ऐंशी लाख बेल्स आपल्या भारता महाराष्ट्रामध्ये कॉटनच्या प्रोड्यूस होतात. जसं सोयाबीनचं सांगतो, सोयाबीनचा आपला रेट किती आहे? चार हजार आठशे आहे. मार्केट तुम्ही जाऊन बघा, शेतकऱ्याला विचारा की तिथं आता तीन हजार आठशेचा रेट चाललाय. पन्नास लाख उत्पादन होतं, तुम्ही आपण अकरा लाख घेतो, चाळीस लाख मार्केटमध्ये द्यावं लागतं, त्यामुळे रेट खाली जातात आणि कापसाचे खाली गेलेले आहेत. तीस लाख बेल्स इम्पोर्ट झालेले आहेत, याचा परिणाम आपल्या शेतकऱ्याला होतोय. त्यामुळे आम्ही विनंती करतो शेतकऱ्यांच्या वतीने, एक केंद्र सरकारशी जाऊन आपले सगळे मंत्री नेते आणि तुम्ही जाऊन तिथं चर्चा करावी लागेल. आणि भावांतर योजना फक्त सोयाबीनसाठी असावी असं नाही, हे कपाशीसाठी कशासाठी सुद्धा आपल्याला लागू करता येईल. खरंच हा आता फार शेतकरी अडचणीत आहे, त्यामुळे तुम्ही भावांतर योजनेसाठी या सरकारला आपल्याला प्रयत्न करावाच लागेल, पैसे द्यावेच लागतील. आणि तुम्ही जे मगाशी उत्तर दिलं हे योग्य नाही. आज रेट सहा हजार आठशे ते शेतकऱ्याला परवडत नाही. त्यामुळे आपण लोकात असता पण अधिकारी एसीत बसून काहीतरी आपल्याला माहिती देतात, ही साफ चुकीची माहिती. आपण शेतकऱ्याचा हित मनामध्ये ठेवून राजकारण बाजूला ठेवून आमची विनंती एवढीच आहे की यात खरंच आज लक्ष देण्याची जरूरत आहे, तेवढं मात्र आपण लक्ष द्यावं.